नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासकीय निर्णय किंवा शासकीय पत्र घेऊन येत असतो आणि त्यामध्ये सांगितलेल्या महत्त्वपूर्ण गोष्टींची चर्चा करण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील आपण संकलित चाचणी क्रमांक 1 याच्या आयोजनाबाबत एक महत्त्वपूर्ण पत्र मिळालं आहे, त्याबाबत आपण माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं दिनांक 24/9/2024 रोजीचं एक पत्र आहे आणि त्या पत्राचा विषय आहे स्टार्स प्रकल्पाअंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT 2 अंतर्गत संकलित चाचणी क्रमांक 1 आयोजनाबाबत. तर नक्की आता आपण संकलित चाचणी कशा प्रकारे आयोजित करायची आहे, त्याचे पेपर कसे मिळणार आहे, त्याचा अभ्यासक्रम काय असणार आहे, कोणत्या वर्गासाठी आहे, तसेच संकलित मूल्यांकन चाचणीचं वेळापत्रक देखील आता आपण समजून घेऊया. पहा, उपरोक्त विषयान्वये या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी खालील 3 नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT आयोजन करण्यात येत आहेत. या अनुसरून 2024-25 या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, त्यानंतर संकलित मूल्यमापन चाचणी 1 आणि संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा 3 नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात आलेले आहे. आपल्याला माहित आहे, आपण पायाभूत चाचणी यापूर्वीच घेतलेली आहे. आता आपल्याला संकलित मूल्यमापन चाचणी 1चं आयोजन करायचं आहे. तर नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT अंतर्गत संकलित चाचणी क्रमांक 1 PAT 2 दिनांक 22 ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीत आयोजित करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा, गणित, तृतीय भाषा, इंग्रजी या विषयांच्या इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील सर्व विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. तर आता आपल्याला समजलं असेल की PAT अंतर्गत जी आपली संकलित चाचणी क्रमांक 1 घेणार आहेत ती 22 ते 25 ऑक्टोबरच्या दरम्यान आहे आणि त्यामध्ये इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांचा समावेश असणार आहे आणि यामध्ये भाषा, गणित आणि इंग्रजी या 3 विषयाची ही परीक्षा होणार आहे. संकलित मूल्यमापन चाचणी उद्देश आता आपण समजून घेऊया. 1, विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती संपादनूक पडताळणे व त्यामध्ये वाढ करणे. दुसरा उद्देश आहे अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करणे. 3 आहे राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण म्हणजेच नास मधील संपादनूक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मदत करणे. 4, अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे, जेणेकरून अंमलबजावणीस दिशा प्राप्त होईल. आणि 5, इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्याची संपादनूक स्थिती समजण्यास मदत मिळणे. अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण संकलित चाचणी आयोजित करण्याचे हे 5 उद्देश आपल्याला दिसून येतात. आपण समजून घेऊया की संकलित चाचणी जी आपल्याला आयोजन करायचं आहे तिचं माध्यम काय असणार आणि विषय काय असणार आहेत. पहा, सदर चाचणी एकूण 10 माध्यमात होणार आहे. त्यामध्ये मराठी, उर्दू, इंग्रजी, हिंदी, कन्नड, गुजराती, तामिळ, तेलुगू, सिंधी, बंगाली या भाषेमध्ये होणार आहे. त्यामध्ये विषय असणार आहेत प्रथम भाषा म्हणजे मराठी, नंतर गणित आणि तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी. या 3 विषयाची इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या चाचणीचे आपल्याला आयोजन करायचं आहे. आपण चाचणीचा अभ्यासक्रम काय आहे ते समजून घेऊया. पहा, चाचणीचा अभ्यासक्रम 1 इयत्ता तिसरी ते आठवी एकात्मिक पाठ्यपुस्तक भाग 1 आणि भाग 2 म्हणजे प्रथम सत्रासाठी जे आपल्याला अभ्यासक्रम असणार आहे तो यावर आधारित या परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्नपत्रिका असणार आहे. तर इयत्ता नववीसाठी प्रचलित पद्धतीनुसार भाषा, गणित, इंग्रजी याकरता खालील अभ्यासक्रम असणार आहे. पहा, भाषेसाठी सर्व माध्यमासाठी जे वरील 10 माध्यम दिले त्यांच्यासाठी पहा प्रथम सत्रात अभ्यासक्रम यावर आधारित असेल. जो काही प्रथम सत्राचा अभ्यासक्रम आहे प्रचलित पद्धतीनुसार त्यावर इयत्ता नववीची प्रश्नपत्रिका असणार आहे भाषा विषयाची सर्व माध्यमासाठी. आणि गणित सर्व माध्यमासाठी असणारा भाग 1 आणि भाग 2 असतात गणिताचे, आपल्याला माहीत आहे. त्यामध्ये भाग 1 मध्ये 1 ते 3 घटक असणार आहेत आणि भाग 2 मधील 1 ते 4 क्रमांकाचे घटक असणार आहेत, हे आपण लक्षात ठेवायचे आहे. तर इंग्रजी पहा, प्रथम तृतीय भाषा यामध्ये प्रथम सत्रात अभ्यासक्रम यावर आधारित असेल. जो काही इंग्रजीसाठी प्रथम सत्राचा अभ्यासक्रम असणार आहे त्यावर आधारित आपली इंग्रजीची प्रश्नपत्रिका असणार आहे. पुढे पहा, इयत्ता नववीसाठी अध्याय निष्पत्तीऐवजी क्षमता विधाने असून संबंधित सर्व माध्यमाच्या वरील 3 विषयाची चाचणी पत्रिका व शिक्षक सूचना यात क्षमता विधानाची कोडिंग नमूद करण्यात आलेले आहेत. तर आता आपण संकलित मूल्यांकन चाचणी 1 म्हणजेच प्रथम सत्र परीक्षा आपल्याला जे आयोजन करायचं आहे तिचं वेळापत्रक समजून घेऊया. पहा, परीक्षेचा कालावधी असणार आहे 22 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2024च्या दरम्यान. आता आपण वेळापत्रक समजून घेऊया. पहा, विषय, त्यानंतर इयत्ता, चाचणी कशी असणार आहे, लेखी का तोंडी, दिनांक काय असेल आणि वेळ काय असेल, त्याचबरोबर लेखी परीक्षेसाठी शालेय वेळ काय असणार आहे आणि एकूण गुण किती असेल ते आपण समजून घेऊया. पहा, प्रथम भाषा सर्व माध्यमासाठी यामध्ये तिसरी व चौथीसाठी लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. त्या परीक्षेचा दिनांक असणार आहे 22 ऑक्टोबर 2024 आणि वेळ असणार आहे परीक्षेसाठी लिहिण्यासाठी एकूण 90 मिनिटे आणि गुण असणार आहे तो लेखी परीक्षेसाठी 30 गुण आणि तोंडी परीक्षेसाठी 10 गुण असे एकूण 40 गुणाची इयत्ता तिसरी व चौथीची परीक्षा असणार आहे. तर पाचवी आणि सहावीची देखील लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. त्यासाठी देखील दिनांक असणार आहे 22 ऑक्टोबर 2024, एकूण 90 मिनिटे असणार आहे लेखी परीक्षेसाठी वेळ आणि लेखी परीक्षा असणार आहे 40 गुणाची आणि तोंडी परीक्षा असणार आहे 10 गुणाची, एकूण 50 मार्काची परीक्षा असणार आहे. त्यानंतर सातवी आणि आठवीसाठी पहा लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. त्याचा दिनांक देखील आहे 22 ऑक्टोबर 2024, वेळ असणार आहे 120 मिनिटे म्हणजे जवळपास 2 तास वेळ असणार आहे परीक्षेसाठी सातवी आणि आठवीला आणि 50 मार्काची लेखी परीक्षा असणार आहे, 10 मार्काची तोंडी परीक्षा अशी एकूण 60 मार्काची परीक्षा असणार आहे सहावी आणि आठवीसाठी. तर नववीसाठी देखील लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. त्यामध्ये देखील दिनांक आहे परीक्षेचा 22 ऑक्टोबर 2024 आणि एकूण वेळ असणार आहे 2 तास आणि परीक्षा जी असणार आहे ते 80 मार्काची लेखी आणि 20 मार्काची तोंडी अशी एकूण 100 मार्काची प्रश्नपत्रिका असणार आहे नववीसाठी. त्यानंतर 2 पहा, तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यमासाठी. आपण आता नक्की परीक्षेचं स्वरूप काय आहे ते समजून घेऊया. वेळापत्रक पाहत आहोत आपण. इयत्ता तिसरी आणि चौथीसाठी पहा लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. दिनांक असणार आहे 23 ऑक्टोबर 2024. या परीक्षेचा वेळ असणार आहे 90 मिनिटे आणि एकूण गुण असणार आहेत 30 अधिक 10 म्हणजे 40 गुण असणार आहेत. लेखी 30 मार्क आणि 10 जे असणार आहे ते तोंडी परीक्षेसाठी एकूण 40 मार्काची परीक्षा असणार आहे तिसरी आणि चौथीची इंग्रजीची.
त्यानंतर पाचवी आणि सहावीसाठी देखील लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. दिनांक असणार आहे 23 ऑक्टोबर 2024 आणि यासाठी वेळ असणार आहे 90 मिनिटे, म्हणजे जवळपास 1.5 तास आणि 40 मार्काची लेखी आणि 10 मार्काची तोंडी अशी एकूण 50 मार्काची परीक्षा असणार आहे. तर सातवी आणि आठवीसाठी देखील लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. एकूण 2 तास वेळ असणार आहे. दिनांक आहे 23 ऑक्टोबर 2024. त्याचबरोबर 50 मार्काची लेखी आणि 10 मार्काची तोंडी अशी एकूण 60 मार्काची इंग्रजीचा पेपर असणार आहे. तर नववीसाठी पहा लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. यासाठी 2 तास वेळ असणार आहे. 80 मार्काची लेखी आणि 20 मार्काची तोंडी परीक्षा अशी एकूण 100 मार्काची परीक्षा असणार आहे आणि 23 ऑक्टोबर 2024 रोजी इंग्रजीचा पेपर असणार आहे. त्यानंतर पुढील विषय असणार आहे पहा गणित. तर आता गणित सर्व माध्यम इयत्ता तिसरी व चौथीसाठी पहा लेखी आणि तोंडी परीक्षा असते. दिनांक आहे 24 ऑक्टोबर 2024. 90 मिनिटे वेळ असणार आहे. एकूण 30 मार्काची परीक्षा असणार आहे लेखी, 10 मार्काची तोंडी, एकूण 40 मार्क असणार आहे तिसरी आणि चौथी गणित या विषयासाठी. त्यानंतर पाचवी आणि सहावीसाठी गणित लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. 90 मिनिटे वेळ आहे. 40 मार्क लेखी, 10 मार्क तोंडी, एकूण 50 मार्काची परीक्षा असणार आहे आणि दिनांक 24 ऑक्टोबर 2024 रोजी गणित हा विषयाचा पेपर असणार आहे. तर सातवी आणि आठवीसाठी देखील लेखी आणि तोंडी परीक्षा असणार आहे. 2 तास वेळ असणार आहे. 50 मार्क लेखी, 10 मार्क तोंडी अशी एकूण 60 मार्काचा गणित विषयाचा पेपर असणार आहे. 24 ऑक्टोबरला ही देखील परीक्षा असणार आहे. त्यानंतर नववी भाग 1 गणिताचा जो भाग 1 असतो त्यामध्ये लेखी, तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षा असणार आहे. आता नववीच्या गणित विषयाची यामध्ये पहा 60 मिनिटं जो वेळ असणार आहे तो लेखी परीक्षेसाठी असणार आहे. त्यामध्ये 40 मार्काचं जे असणार आहे ते लेखी परीक्षा असणार आहे आणि 10 मार्काची जी असणार आहे तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षा असणार आहे. अशी एकूण 50 मार्काची परीक्षा असणार आहे. त्यानंतर पहा गणित सर्व माध्यम इयत्ता नववीसाठी जो भाग 2 असतो गणिताचा त्यामध्ये लेखी, तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षा असणार आहे. त्याचा दिनांक असणार आहे 25 ऑक्टोबर 2024. लेखी परीक्षेसाठी 60 मिनिटे वेळ असणार आहे. 40 मार्क हा लेखी परीक्षेसाठी पेपर असणार आहे. 10 मार्क तोंडी आणि प्रात्यक्षिकचा पेपर असणार आहे. एकूण 50 मार्काची परीक्षा असणार आहे. तर अशा प्रकारे आपण इयत्ता तिसरी ते नववीसाठी जे आपल्याला संकलित मूल्यमापन चाचणी 1 घ्यायची आहे त्याचं वेळापत्रक कसं आहे ते आता आपण समजून घेतलं. पहा शालेय वेळापत्रकानुसार आपण सकाळ सत्र किंवा दुपार सत्रामध्ये या परीक्षेचं आयोजन करायचं आहे. त्याबाबत शाळांना स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे, पण वेळापत्रकाप्रमाणेच आपल्याला ही परीक्षा घ्यायची आहे. यात कोणताही बदल करायचा नाही. महत्त्वपूर्ण सूचना आहे पहा, प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम आणि तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची तोंडी परीक्षा आणि प्रात्यक्षिक असेल किंवा स्वाध्याय ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर आपल्याला वैयक्तिक स्वरूपात प्रत्येक विद्यार्थ्याची घ्यायची आहे. विद्यार्थी संख्या जर जास्त असेल तर आपण ती दुसऱ्या दिवशी देखील घेऊ शकतो. पहा आता आपण फक्त भाषा, गणित, इंग्रजी या 3 विषयाची परीक्षा पाहिली, पण इतर विषयांची परीक्षा आपल्याला कशा प्रकारे घ्यायची आहे तर इयत्ता तिसरी ते नववी करिता भाषा, गणित व इंग्रजी वगळून इतर सर्व विषयांची जी संकलित चाचणी क्रमांक 1 आपण घेत असतो त्यामध्ये लेखी असेल, तोंडी असेल किंवा स्वाध्याय असेल किंवा प्रात्यक्षिक परीक्षा असेल ती आपल्याला प्रचलित पद्धतीनुसार घेण्यात शाळा स्तरावरून आपल्याला त्याबाबतचं नियोजन करायचं आहे किंवा त्याबाबत आपल्याला सविस्तर कळवण्यात येणार आहे.
तसेच कोणत्याही शाळेत भाषा, गणित, इंग्रजी या विषयाची दुबार संकलित चाचणी 1 होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आपल्याला जे काही प्रश्नपत्रिका पुरवल्या जाणार आहेत त्याबाबत आपण ती परीक्षा फक्त एकदाच घ्यायची आहे. प्रथम परीक्षा आपल्या शाळा स्तरावरती सेपरेट किंवा वेगळी घ्यायची नाही. तसेच संकलित मूल्यमापन चाचणी अंमलबजावणीबाबत काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत, त्या देखील आपण समजून घेऊया. पहा, संकलित मूल्यमापन चाचणी 1 ही शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरी सूचना आहे, संकलित मूल्यमापन चाचणी 1 करिता भाषा, गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या चाचण्या राज्यस्तरावर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत विद्यार्थीनिहाय पुरवण्यात येणार आहे. तर आपल्याला प्रश्नपत्रिका पुरवली जाणार आहे. त्यानंतर 3, सदर वेळापत्रक हे संबंधित सर्व शाळांच्या निदर्शनास येईल याची आपण दक्षता घ्यायची आहे. 4, संकलित मूल्यमापन चाचणी 1च्या चाचणी पत्रिका प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या स्वाक्षरीने प्राप्त झालेल्या अंतिम विद्यार्थी संख्येनुसार प्रत्येक विषय व वर्गासाठी आपल्या तालुक्यामध्ये समक्ष पोहोच करण्यात येत आहेत. तालुका समन्वयकांनी सदर चाचणी पत्रिका समक्ष मोजून आवश्यक तेवढ्या मुख्याध्यापकाच्या ताब्यात द्यायच्या आहेत. तसेच झेरॉक्ससाठी तालुका समन्वयकांनी कोणत्याही चाचणी पत्रिका अथवा इतर साहित्य बाहेर जाणार नाही याची देखील दक्षता घ्यायची आहे. शाळा स्तरावरील चाचणी पत्रिका वेळापत्रकाप्रमाणे त्या दिवशी वापरल्या जातील याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. चाचणी पत्रिकाचा मोबाईलमधून फोटो काढणे, समाज माध्यमावर इतरत्र पाठविणे असे गैरप्रकार होणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावी. प्रश्नपत्रिकेची गोपनीयता काटेकोरपणे पाळण्यात यावी. गोपनीयता भंग झाल्याचे निदर्शनास आल्यास संबंधितावर नियमानुसार प्रशासकीय कारवाई करण्यात येईल याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. तसेच पहा, आपणाला माहीत आहे की आपणाला ह्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत 1 ऑक्टोबर 2024च्या पहिल्या आठवड्यात आपल्याला चाचणी पत्रिका वितरित करण्यात येत आहेत. त्यामुळे चाचणी पत्रिका कमी पडल्यास अथवा झेरॉक्स काढण्यात येणाऱ्या प्रश्नपत्रिकेचे देयक कोणत्याही परिस्थितीत अदा करण्यात येणार नाही. पहा, संकलित चाचणी क्रमांक 1 कालावधीत सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झालेल्या दिवशी आपल्याला त्याची परीक्षा घ्यायची आहे. जर एखादा विद्यार्थी काही कारणास्तव एका दिवशी परीक्षेला हजर राहू शकत नाही तर आपण त्याची परीक्षा दुसऱ्या दिवशी देखील घेऊ शकतो. तसेच दिव्यांग विद्यार्थ्याच्या बाबतीत सदर परीक्षा घेण्याबाबतचा निर्णय संबंधित विद्यार्थ्याच्या दिव्यांग प्रकारावरून शाळा मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी घ्यावा. आवश्यकतेनुसार विशेष तज्ज्ञ किंवा विशेष शिक्षक यांची देखील मदत घ्यायची आहे. पहा, 14 चाचणी क्रमांक 1 बाबतच्या ज्या काही आवश्यक सूचना असणार आहेत त्या आपल्याला राज्य शैक्षणिक संशोधन परिषद यांच्या वेबसाईट www.maa.ac.in या संकेतस्थळावर देखील उपलब्ध होणार आहेत. उत्तरसूची परीक्षे दिवशी संध्याकाळी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल, त्यानुसार आपल्याला उत्तरपत्रिका तपासायच्या आहेत. त्यानंतर 15वा मुद्दा महत्त्वाचा आहे. शिक्षक सूचना व उत्तरसूची फक्त शिक्षकासाठी आहे, तो विद्यार्थ्यांना देऊ नयेत आणि विद्यार्थ्यांना फक्त चाचणी पत्रिका देण्यात याव्यात, हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. 16, संकलित चाचणी 1ची गुणनोंद प्रश्नपत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्याय निष्पत्ती रखान्यात करायची आहे. 17, संकलित चाचणी 1 मधील गुणाच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करावी, जेणेकरून संकलित मूल्यमापन चाचणी 2 मध्ये अध्ययन निष्पत्तीनिहाय संपादनूक वाढवण्यास मदत होणार आहे.
त्यानंतर पहा, चाचणी कालावधीत करावयाच्या शाळा भेटीबाबतचं या ठिकाणी आपल्याला नियोजन आणि मार्गदर्शन दिल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. पहा, संकलित चाचणी 1 चे गुण हे विद्या समीक्षा केंद्र VSK ते नोंदवण्यात येणार आहे. त्याकरता संबंधित शाळेच्या शिक्षकांनी चाचणी तपासून त्यांचे गुण विद्या समीक्षा केंद्र VSK यांच्यामार्फत उपलब्ध पोर्टलवर विहित कालावधीमध्ये ते भरवायचे असून त्याबाबतची सविस्तर सूचना आपल्याला यथावकाश देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण स्टार्स प्रकल्प अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT 2 अंतर्गत संकलित मूल्यांकन चाचणी 1चं आयोजन कशा प्रकारे करायचं आहे, त्याचा अभ्यासक्रम काय असणार आहे, ते कोणत्या वर्गासाठी आहे, त्या परीक्षेचे वेळापत्रक कसे आहे, तसे प्रश्नपत्रिका कोण पुरवणार आहे, त्या कधीपर्यंत पुरवल्या जाणार आहेत, त्याचबरोबर उत्तरसूची आपल्याला कधी मिळणार आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.